उबाठा गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांना राजकारणातून संपवण्याची धमकी दिली. त्यांची ही धमकी ऐकून मला लहानपणी वाचलेली एक गोष्ट आठवली. एक जंगल होतं, जंगलात एक वाघ होता. वाघाचे वडील जिगरबाज होते. त्यांनी जंगलातल्या अनेक प्राण्यांना जीव लावून जंगलावर राज्य केलं. त्यानंतर काही वर्षांनी जंगलाचं हे राज्यपद वाघाच्या मुलाकडे आलं. हा नवीन वाघ थोडा आळशी होता. या वाघानं सत्ता मिळताच वडिलांच्या साथीदारांना देखील दूर केलं. एवढंच नाही तर जे कधी काळी जंगलाचे शत्रू होते अशा शिकाऱ्यांशी देखील मैत्री केली. जे जंगलाचा नाश करत होते अशांच्या मांडीला मांडी लावून हा वाघ बसायला लागला. संपूर्ण जंगलाची काळजी घेण्याऐवजी माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी हेच या वाघाचं धोरण राहिलं. साधारण दोन हजार बाराची गोष्ट आहे. याच जंगलामध्ये एक सिंह आला आणि आता जंगलामध्ये दोन सत्ता केंद्र तयार झाली. एका बाजूला माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी म्हणणारा स्वार्थी वाघ आणि दुसरीकडे आपल्या सानिध्यात आलेल्या सर्वांना आपल्या संगतीमुळे आणि प्रेमामुळं आपलंसं करणारा सिंह. सिंहाचा हा स्वभाव जंगलातील प्राण्यांना आवडू लागला. जंगलातील प्राणी या सिंहाकडे आकर्षित होऊ लागले. तर दुसरीकडे वाघ मात्र जंगलाचं संरक्षण करायचं सोडून आपल्याच गुहेमध्ये जाऊन बसायला लागला. तो कधीही गुहेबाहेर पडत नव्हता. माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून अनेक वर्ष वाघ आपल्या गुहेमध्ये बसून राहिला. वाघाच्या या स्वभावामुळे जंगलातले इतर प्राणी कमालीचे वैतागून गेले. एक दिवस जंगलातील वाघाच्या गटातील प्राण्यांनी बंड केलं आणि सिंहासमोर ते निघून गेले. ते सिंहासोबत राहू लागले. सिंहाचा स्वभाव मनमिळाऊ होता, त्यामुळे जंगलातील सगळेजण गुण्या गोविंदाने राहू लागले. पण जंगलातील हा आनंद गुहेत बसून राहणाऱ्या वाघाला बघवत नव्हता. त्या वाघाला राग आला आणि आपले साथीदार सिंहासोबत गेल्यामुळे वाघ खूपच चिडला. एक दिवस रागाच्या भरात हा वाघ गुहेबाहेर पडला. या वाघासोबत एक लांडगा देखील होता. या लांडग्याला सवय होती रोज सकाळी नऊ वाजले की भो भो करायचं, उठायचं आणि माईक समोर ओरडायचं. या लांडग्याला सोबत घेऊन हा वाघ घराबाहेर पडला आणि त्याने डरकारी फोडली की या जंगलामध्ये एकतर सिंह राहील किंवा मी राहील. कित्येक वर्ष घरात बसून राहणाऱ्या वाघाची ही डरकारी ऐकून सगळं जंगल हसायला लागलं. वाघाला आणखी राग आला. वाघ पुन्हा घराबाहेर पडला आणि त्यानं सिंहावर हल्ला केला.
वाघानं सिंहाचा गळा घोटण्यासाठी धाव घेतली, पण सिंहानं एकच डाव टाकला आणि वाघाचे सगळे दात तुटून घशात गेले. वाघाचं थोबाड फुटलं. सर्व दात पडून थोबाड फुटून जखमी झालेला वाघ सिंहाकडे बघायला लागला आणि सिंह त्या वाघाला म्हणाला, जिस जमीन पर मैं खड़ा हूं वो मेरी पहचान है, जिस जमीन पर मैं खड़ा हूं वो मेरी पहचान है. आप आंधी है तो क्या हुआ, मुझे उखाड़ ले जाएंगे? आप बस किरदार है, अपनी हद पहचानिए. आप बस किरदार है, अपनी हदें पहचानिए, वरना एक दिन कहानी से निकाले जाएंगे. उद्धव ठाकरे, लक्षात ठेवा, देवेंद्रजी फडणवीस या जंगलाचे सिंह आहेत आणि तुमचे दात घशात घासल्याशिवाय ते राहणार नाहीत.